Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Ganeshotsav आलाय आणि सगळ्यांच्या घरात उत्साहाचं वातावरण आहे. पण तुम्हाला माहितीये का, अशा काही गोष्टी आहेत की ज्या गणेशोत्सवाच्या काळात करायला हव्यात आणि काही गोष्टी अशाही आहेत की ज्या आपण गणेशोत्सवाच्या काळात करणं टाळावं, ज्यामुळे बाप्पाची कृपा आपल्या जीवनात सदैव राहील. धनधान्य, आरोग्य आणि सुखसमृद्धी कधीही कमी होणार नाही. आपण बाप्पाला प्रसन्न केलं तर आपल्या जीवनातील अडथळे आपोआप दूर होतील. पण जर या गोष्टी दुर्लक्षित केल्या तर आयुष्यात वारंवार अडचणी येऊ शकतात. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यातल्या शेवटच्या दोन गोष्टी बहुतेक लोक करायला विसरतात आणि त्याचा परिणाम खूप गंभीर होऊ शकतो बरं का. गणेशोत्सवात सर्वप्रथम लक्षात ठेवायचं आहे की घरात बाप्पाची मूर्ती आणताना ती उत्तर पूर्व दिशेला किंवा ईशान्य कोपऱ्यात बसवावी. वास्तुशास्त्रानुसार ही दिशा देवस्थान मानली जाते आणि इथे बाप्पा बसवले तर घरात सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि आरोग्य वाढतं. जर मूर्ती चुकीच्या ठिकाणी बसवली तर घरात वाद, तणाव, आर्थिक नुकसान होऊ शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे बाप्पांना दुर्वा अर्पण कराव्यात. तुम्हाला माहिती आहे का, गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा अर्पण केल्याने आपले एकवीस प्रकारचे दोष नाहीसे होतात असं म्हटलं जातं. ही गोष्ट खूप साधी वाटते, पण ज्योतिषशास्त्रानुसार दुर्वेचं महत्त्व खूप मोठं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा. मोदक फक्त एक गोड पदार्थच नाहीये, तर त्यात आनंद, पूर्णत्व आणि ज्ञानाचं प्रतीक आहे. त्यामुळे रोज बाप्पांना मोदकाचा नैवेद्य अर्पण करायला विसरू नका. चौथी गोष्ट म्हणजे गणेशोत्सवाच्या काळात घरात शक्यतो वाद, राग, अपशब्द वापरू नयेत. या दिवसात घरातलं वातावरण जितकं शांत, भक्तिमय आणि आनंदी ठेवता येईल तितकं ठेवावं. पाचवी गोष्ट म्हणजे गणेश स्तोत्र, अथर्वशीर्ष आणि गणेश मंत्राचं रोज पठण करावं. यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि बाप्पा अडथळे दूर करतात. सहावी गोष्ट म्हणजे बाप्पाची स्थापना झाल्यानंतर रोज सकाळ संध्याकाळ आरती करावी. फक्त कुटुंबीयच नाही तर शेजारी आणि मित्रांना बोलवून सामूहिक आरती केली तर त्याचं पुण्यफळ अधिक पटीने मिळतं. सातवी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाप्पाच्या विसर्जनाच्या वेळी त्यांना मनापासून निरोप द्यावा. लक्षात ठेवा, विसर्जन हा शेवट नसतो तर एक सुरुवात असते. बाप्पांना प्रेमाने निरोप दिला तर ते पुन्हा पुढच्या वर्षी आपल्या जीवनात अधिक आनंद घेऊन येतात. हे सात नियम खूप साधे आहेत, पण ज्योतिषशास्त्र आणि भक्ती परंपरेनुसार त्यांचं महत्त्व अफाट आहे.
घरात बाप्पांची कृपा टिकवून ठेवायची असेल, नोकरी धंद्यात यश हवं असेल, आरोग्य उत्तम राहावं असं वाटत असेल तर या गोष्टींचं पालन करणं अत्यावश्यक आहे. अनेकदा लोक फक्त सजावट, मिठाई आणि आनंदात गुंतून जातात, पण मूळ महत्त्वाच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे तुम्ही या गणेशोत्सवात या सात गोष्टी नक्की करा आणि बघा कसं तुमचं आयुष्य बदलतं ते. तुमचे अडथळे दूर होतील आणि बाप्पाची कृपा तुमच्यावर सतत राहील. तुम्हाला याबाबत आणखीन काही शंका असतील, काही गोष्टींबद्दल जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक, इंस्टाग्राम पेजला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.